जान्हवी, आपण पाहत आहात मनमोकळा संवाद. आयुष्य जगत असताना आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेने जगणारे लोक आपल्या आजूबाजूला खूप कमी बघायला मिळतात. असेच आपल्या आज या स्टुडिओमध्ये मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत आधार फाउंडेशनचे अध्यक्ष, भाजपा सचिव, युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष धनराज गवळी सर. आपण स्वागत करूयात सरांचं. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, जसं की आपण बघतो की समाजकार्य ही जी संकल्पना आहे ही खूप पहिल्यापासून चालत आलेली, पण समाजकार्य करत असताना ती भावनाही असणं तेवढंच गरजेचं असतं आणि आपल्या आजूबाजूला जेव्हा आपण समाजकार्य करतो तर त्या गोष्टीला त्या पद्धतीने वाव मिळतो का?
ॲक्च्युली सांगायचा विषय असा आहे की आज तुम्ही मला इथं बोलवलं तुमच्या स्टुडिओमध्ये, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो. महत्त्वाचा विषय असा आहे, प्रत्येकाची कामाची क्वालिटी वेगळी असते. एखाद्या क्षेत्रामध्ये माणूस उतरतो, पण तो कुठल्या भावनेने उतरतो, कुणाला अपेक्षा काय काय असतात, त्याच्या एक अपेक्षा न जपणारा व्यक्ती तो म्हणजे धनराज गवळी. ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला, ज्या युवा पिढीला, ज्या आपण म्हणतो की आज कुठल्या तरी मार्फत कोण कोणाशी देणं घेणं लागतं, पण असे व्यक्ती आहेत महाराष्ट्रामध्ये कुठे असू द्या, पण त्या ठिकाणी जर समजा आपण एखाद्याचं नियोजन करतो, ते नियोजन कसं केलं पाहिजे. जे माझे गुरु होते ते गिरीजी बापट साहेब, त्या व्यक्तीकडनं मी काही गोष्टी शिकलेल्या आहेत. तसेच आमचे हडपसर मतदारसंघाचे आमदार योगेशअण्णा टिळेकर, आमचे गुरु, आमचे आधारस्तंभ, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण जसं वावरतो, जसं एक आपण त्याला सांगू शकतो की बाबा कुठलं तरी कोणीतरी काम आपल्याकडे घेऊन आलं, पण त्या कामाचा पाठपुरावा कसा करायचा हे मी ह्यांच्याकडनं, आमच्या गुरुवर्य म्हणतो त्याला, त्याच्याकडनं आपण शिकलेलं आहे. जिथं जिथं समजा आता कसं असतं माहिती आहे का, की आपण थोडंसं उद्योगाच्या मार्गाने चालू. उद्योग क्षेत्र म्हणजे काय, जर समजा आताची युवा पिढी किंवा युक्ती पिढी जी असेल, आज आपल्या माता भगिनी आहेत, त्या माता भगिनींना विषय काय होतो माहिती आहे का, की काम तुम्हाला घरामध्ये तर असतंच, पण बाहेर पडूनसुद्धा लोकांची तळमळ असते, धावपळ असते की बाबा आपण काम कसं केलं पाहिजे, आपली आर्थिक परिस्थिती मजबूत कशी झाली पाहिजे. जर आपण दोन पैसे कमवले तरच आपल्या मुलाबाळांचं काही पुढचं भविष्य काहीतरी सुधारू शकतो. ह्या नात्यामधून आज माझं स्वतःचं आधार फाउंडेशन गेले 20 वर्ष मी काम करतो फाउंडेशनमध्ये.
त्या क्षेत्रामध्ये आपल्याला कुणीही व्यक्ती येऊ द्या माझ्याकडं आल्यानंतर त्याला त्याचा प्रश्न सोडवण्याचं काम हा धनराज गवळी करत असतो.
जसं तुम्ही आता म्हणालात की महिला वर्ग हा जो आहे, तर बऱ्याच महिलांना इच्छा असते घरातून बाहेर पडण्याची, काम करण्याची, पण प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक महिलेला ते पॉसिबल नसतं की घरातून जाऊन बाहेर काम करण्याचं. तर त्यासाठी तुम्ही जे उपक्रम राबवले त्या उपक्रमाबद्दल जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल.
ते उपक्रम असे आहेत की मी DRDच्या माध्यमातून मी काम करतो. मग ते महानगरपालिका असू द्या, कुठल्याही क्षेत्रात असू द्या, कामगाराकडे असू द्या, ज्या ठिकाणी आता कोविडच्या काळामध्ये लोकांना कामं नव्हती, लोकांना लोकं घराच्या बाहेरच पडायचे नाहीत आणि शक्यच नव्हतं, पण त्या माध्यमातून मी त्यांना त्या काळामध्ये रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांना
कट करायचं.
प्रशिक्षणामध्ये केक प्रशिक्षण, पेपर बॅग प्रशिक्षण, हर प्रत्येक ज्या स्पर्धा असतात त्यांना इवन जर समजा आपल्याला वाटतं की बाबा कुकिंगचा कोर्स, ऑल सर्व जे आहेत हे सर्व मी फ्रीमध्ये कोर्सेस भरवतो.
अरे वा, म्हणजे तुम्ही जसं तुम्ही आता ऐकलत की महिला वर्ग जो आहे त्यांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी बरेच तुमच्याकडे उपक्रम आहेत ज्याचं प्रशिक्षण सुद्धा तुम्हाला दिलं जातं. तर एक खूप मोठी संधी इथे महिला वर्गाला मिळून जाते की जे आपण म्हणतो की आताची परिस्थिती जर बघितली, खर्च इतके असतात किंवा पैसा कमवणं हे किती महत्त्वाचं आहे आपल्याला माहिती आहे, कारण पैशाची गरज पैसाच पूर्ण करतो, त्यामुळे पैसा कमवणंही तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठी महिलांसाठी हा प्लॅटफॉर्म तर तुम्ही उपलब्ध करून दिलाच आहे. त्याचबरोबर तुम्ही आताची जी युवा पिढी आहे, म्हणजे बेरोजगारी कामगार संघटना हे सुद्धा तुम्ही चालवतात, तर मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीने युवा पिढीला बेरोजगारी मुक्त करण्यासाठी तुमचे प्रयत्न चालू असतात?
माझा विषय असा आहे त्याच्यामध्ये, त्या संदर्भामध्ये आताची जी युवा पिढी आहे, काय होतं माहिती आहे का, आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, समजा आपले पालक जे आहेत, पालकांचं काय असतं की बाबा माझा मुलगा किंवा माझी मुलगी काही पण असो, पण घराच्या बाहेर गेल्यानंतर त्यांनी काहीतरी कर्तृत्ववान काहीतरी काम करूनच आलं पाहिजे, ह्या महत्त्वाचा विषय.
बरोबर.
दुसरी गोष्ट काय होते, ज्यावेळेस आपण निष्ठावंत जर आपल्याला खरंच आपल्याला आपल्या लाईफमध्ये काहीतरी घडायचं, काहीतरी पुढं जायचं आहे, तर आपण काय करतो, चांगल्या लोकांशी संपर्क साधून आपण पुढे जातो. तसं एक माझा विषय, आज युवा पिढी जी आहे त्या व्यक्तींना, त्या लोकांना आपण असं करतो की आता समजा मी हा पण एक कॉन्सेप्ट राबवतो आहे की प्रत्येकाला बेरोजगारीच्या माध्यमातून त्यांना ड्रायव्हिंगचे कोर्सेस म्हणा, त्यांना बाबा की आज तुम्हाला कुठेतरी काहीतरी गोष्टी उपलब्ध करून द्यायचे आहेत की बाबा आज त्यांच्याकडं आर्थिक जरी असेल तर कुठं जागा उपलब्ध होत नाहीत. जागा उपलब्ध झाल्या तर कोणतरी महानगरपालिकेचे लोक येऊन त्यांच्या गाड्या घेऊन जातात, काहीतरी करतं. आणि सर्वांनाच असं नाही की त्यांना जॉब कंटिन्यू भेटतील.
काही लोक असे आहेत की त्यांना बाबा की कमी ह्याच्यामध्ये पैसे कसे भेटले पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय असा असतो की आजकाल कसं होतं माहिती आहे का, की कंपनीमध्ये जरी जॉब केला पण तिथं काय होतं माहिती आहे का, की तुम्हाला पेमेंट पण कमी भेटल्या जातं. समजा आता जर ड्रायव्हिंगवाले आहेत, म्हणजे जे काही कंपन्या आहेत कमर्शियलच्या वगैरे, तर त्याच्यामध्ये तुम्ही 12 तास वगैरे तुमची गाडी चालते, पण ते पण वेंडर लोकंसुद्धा तुम्हाला तिथपर्यंत तुमच्यापर्यंत पैसा येऊ देत नाहीत.
बरं, म्हणजे युवा पिढीला पण तुम्ही म्हणजे व्यवसाय करण्याची संधी इथून देता.
हो, तर त्या माध्यमातून आपण काय करतो माहिती आहे का, बाबा हे तुम्ही तुमचा एक चार पाच जणांचा ग्रुप आहे, हे तुम्ही ग्रुपनं इथे यायचं, तुमची हातगडी असेल, तुम्हाला काय येतं आम्ही ते पहिले विचारतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना बिझनेस टाकून देतो की तुझा बिझनेस आणि हे तू इथं सेट झाला पाहिजे. असे लोक आहेत, त्यांचे आईवडीलसुद्धा रडत येतात की साहेब खरंच की आज असा व्यक्ती कुणी नव्हता, तो व्यक्ती आज तुम्ही घडलेले आहेत. आज मला त्या माध्यमातून माझं आधार फाउंडेशन महाराष्ट्रभर काम करतं. मला राष्ट्रपती, राज्यपाल, केंद्रीय मंत्रालय, राज्य मंत्रालय, World Book of Record London, 18 ते 19 मला पुरस्कार भेटलेले आहेत. पुरस्कार का भेटले, माझी दखल कशी घेतली? ज्याला कुणाचा आधार नाही त्याला धनराज गवळीचा आधार आहे. मग ते कुठलंही क्षेत्र असू द्या, माझं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असू द्या, महानगरपालिका असू द्या, कुठल्याही खात्यामध्ये जिथं जागा निघतील तिथं माझी तयारी असते. तुम्ही तिथं फॉर्म भरा, बाकीचं आम्ही बघतो. कारण हे केल्याशिवाय कुणाच्या तरी पाठीमागे आपण एक सक्षमपणाने उभा ज्यावेळेस राहू ना, त्याच वेळेस ती मुलं कुठेतरी पुढे जातील. आणि म्हणून एक लोकांचा सर्वात मोठा विश्वास आहे की ही व्यक्ती आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे वरच्या लेवलला पोच करू शकते.
बरोबर आहे. जसं तुम्ही आता युवा पिढीला ही मोठी संधी देताय खरं, पण खरंच ते युवा पिढी ते पैसे घेऊन त्या पद्धतीने बिझनेस करतात का? अजून काहीतरी, म्हणजे बरेचदा आपल्याला असा अनुभव येतो की आपण एखाद्याला मदत करायला जातो आणि त्या मदतीचं त्या पद्धतीने आपल्याला आउटपुट मिळत नाही, तर असं कधी झालेलं आहे का?
असं मला तर वाटतं कधीच झालं नाही आहे आणि होणार पण नाही. कारण ज्या ज्या ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, माझी टीम आहे, ती टीम कशी असते माहिती आहे का, ज्यावेळेस आपण तिथं नियोजन केलं तर त्या नियोजनाच्या नुसार आपल्याला त्यांना माहिती आहे, त्यांचे घरचे त्यांना पहिले सांगतात की बाबा समजा एखाद्याच्या अंगावरती 2-3 केसेस आहेत, तो व्यक्ती काय करतो की त्याला जर समजा 2-3 कुणी पण असू दे तिथे, जर आता मी थोडक्यात धरून चला, माझ्यावरती 2-3 केसेस कुठला तरी गुन्हा असेल तर तुम्ही काय म्हणणार की बाबा ह्या व्यक्तीसोबत इथं राहिला नाही पाहिजे, हा व्यक्ती चुकीचा आहे.
बरोबर.
तसं ते त्यांच्या घरच्यांनी पण ते सांगितलं असते बाबा तू आता तुला चांगल्याच देवासारखा व्यक्ती भेटलेला आहे तर तू त्याचं नियोजन व्यवस्थित कर, त्या व्यक्तीचा तू साथ सोडू नकोस. आणि जो माणूस पोटाची खळी भरतो ना मॅडम, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही आहे.
नक्कीच.
खूप छान काम करताय सर तुम्ही. आणि मला हे विचारायचं आहे तुम्हाला की जेव्हा हे तुम्ही समाजकार्य सुरू केलं, तर जेव्हा सुरू करताना तुमच्या मनात भावना काय होती की काय म्हणून आपण समाजकार्यात उतरलं पाहिजे?
माझा विषय असा होता, माझे मित्र आहेत मगरपट्ट्याचे ओनर आहेत ते नितीनजी मगर, आम्ही दोघं एकत्र हॉटेल इंडस्ट्री चालू केली, हॉटेल पुणेरी नावाने. तर त्यावेळेस मला वाटलं की बाबा कुठून तरी कशी तरी झेप घेतली पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही दोघांनी हॉटेल इंडस्ट्री चालू केली. ते इंडस्ट्री चालू करत करत आम्हाला थोडंसं वाटलं की अरे ज्यावेळेस आपण एवढं डेव्हलप होतो बाकीचे का नाही होऊ शकत. ठीक आहे, फक्त मी माझं धरून नाही चाललं की आम्ही असं दोघांनी आम्ही विचार केला की कुठंतरी एक आपल्याला देणं लागतं, स्वतःचं पोट कोणी पण भरतं, पण इतर चार लोकांचं ज्यावेळेस तुम्ही पोट भरायला शिकलं ना तर ह्याच्यापेक्षा चांगलं कुठलं नसेल.
नक्कीच. महिला वर्गाला आर्थिक सक्षम बनवणं असेल किंवा युवा पिढीला बेरोजगारी मुक्त करणं असेल, हे सरांचे संकल्प आहेत आणि हे खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे चालू आहे. तर हे करतानाच आता जी जसं आपण युवा मोर्चावरती बोलूयात, तर युवा पिढी जास्त करून गुन्हेगारीकडे वळली जात आहे, तर त्यांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
युवा पिढी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये का वळते त्याचा एक रिझल्ट असा आहे, ज्यावेळेस कुठलाही व्यक्ती जन्म घेतो ते ज्यावेळेस आपण जे म्हणतो ना क्रिमिनल, ज्यावेळेस ज्याची जर आर्थिक परिस्थिती मजबूत आहे तो माणूस त्या लेवल तिथपर्यंत कधीच जाणार नाही आणि जाऊ शकत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्याला कुठेतरी काहीतरी गोष्टी कराव्या लागतात, कुठेतरी झेप घ्यावं लागते किंवा त्याच्या पाठीमागे सपोर्ट नसतो, म्हणून तो कोणाच तरी ऐकून एखाद्या चुकीच्या मार्गाने जाऊन त्याला, कारण त्याला कसं असतं मॅडम माहिती आहे का, मार्गदर्शन कोणाचं नसतं. त्याला माहिती आहे की मला हे संध्याकाळी काहीतरी करून मला ह्याचं मला पोट निवारण काहीतरी करायचं आहे, माझ्या पोटाची खळी मला भरायची आहे. पण त्या ठिकाणी जर समजा माझ्यासारखे जर असे व्यक्ती असतील,
जसं की तुम्ही भाजपाचे उमेदवार आहात, तर नवीन सरकार आल्यानंतर गुन्हेगारीमध्ये तुम्हाला कमी जाणवतीये?
खरं सांगायचं म्हणजे विषय असा आहे, मोदी साहेबांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. त्यांचं मी म्हणजे एवढं म्हणजे महाराष्ट्र राज्य सर्व म्हणजे कितीही असू द्या, त्या व्यक्तीसारखा व्यक्तिमत्व कधीच होणार नाही, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. जसं गव्हर्मेंट आलेलं आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एवढे जसं जसं सरकार आलेलं आहे तसं तसं त्या माध्यमातून सर्व पूर्ण जे क्रिमिनल खातं जे आहे ते सर्व एकदम स्टॉप झाले आणि कमी झालेलं आहे. आणि साहेबांचे आभार मी ह्यासाठी मानतो की त्यांनी महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकासाठी, युवासाठी, युवतीसाठी प्रत्येक क्षेत्रात त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत.
महत्त्वाचं काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करतो, समजा पहिलं काही आता समजा मी 99% पोलीस खात्यामध्ये मी काम करतो. आत्तापर्यंत कुठल्याही सरकारने अशा योजना आणल्या नव्हत्या, त्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत, राबवत आहेत. प्रत्येक ज्येष्ठ नागरिकापासून ते आपल्या सर्व माता भगिनी त्यांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये पडतात, पडलेले आहेत. आणि कुणीही असं समजलं नाही पाहिजे की बाबा की माझ्या खात्यात, जरी तुमच्या खात्यामध्ये काही कारणास्तव तुमचा जर समजा आधारला जर तुमचा नंबरला लिंक नसेल तर तो आमचा प्रश्न नाही आहे, तरी पण ते आम्ही सर्व नियोजन करून परत ह्या महिन्यात नाही पडले तरी पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे पडणार म्हणजे पडणार, ह्या गोष्टी आहेत. मग एवढं जर समजा ह्या गोष्टी आपण करतोय कोणाच्या मार्फत, नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्फत ह्या गोष्टी सर्व चालू आहेत की मी परत एक वेळेस मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.